तर पावसाळा आला तर एकीकडे पर्यटकांना प्रशासनाकडून आवाहन केलं जातं, काही ठिकाणी जाऊ नका असं म्हणून सांगण्यात येतं, मात्र तरी देखील काही अतिउत्साही पर्यटक हे नको त्या ठिकाणी जात असतात. सेल्फी काढण्याच्या नादात अशा प्रकारे ते आपला जीव देखील गमावत असतात. तर आपण पाहिलं काही दिवसांपूर्वीच लोणावळ्यामधले काही पर्यटन स्थळ हे बंद करण्यात आले होते, त्या ठिकाणी देखील काही घटना घडत असतात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि त्या अघटित घटना घडू नये म्हणून प्रशासनाकडून लोणावळ्यातील काही पर्यटन स्थळ हे बंद करण्यात आले होते पावसाळ्यामध्ये. मात्र तशीच भूमिका इतर पर्यटन स्थळांबाबत प्रशासन कधी घेईल हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही घटना नेमकी कशी घडली आहे, नेमकं या ठिकाणी काय झालंय, पूल पडण्याच्या आधी आपण त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण पाहतोय दुपारी 3:30च्या सुमारास पूल कोसळल्याची माहिती मिळाली आहे. इंद्रायणी नदीवरील हा पूल होता. तर पर्यटकांनी पुलावर दुचाकी नेल्याने ओव्हरवेट झालं आणि त्यामुळे हा पूल कोसळल्याची माहिती समोर येते. रविवार असल्याने मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येने पुलावर पर्यटक उभे असताना हा पूल कोसळल्याची देखील माहिती समोर येते. मावळमधल्या कुंडमळ्यामधील हा पूल आहे, इंद्रायणी नदी आहे आणि या नदीवरील हा पूल आहे जो लोखंडाचा आहे. हा किती वर्षे जुना होता, याचं ऑडिट करण्यात आलेलं होतं की नाही या संदर्भात अद्याप तरी काही माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र प्राथमिक माहितीनुसार तुर्तास तरी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कुठलंही ऑडिट या पुलाचं झालेलं नव्हतं आणि त्यामुळेच ही घटना घडली आहे. कारण ऑडिट झालं असतं तर हा पूल किती वर्ष जुना आहे आणि या पुलाची क्षमता काय आहे त्यानुसार या ठिकाणी उपाययोजना करण्यात आल्या असत्या. मात्र तशा उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या नाही आणि त्यामुळे हा पूल कोसळला आहे. त्यावरूनही या पुलाचं कुठलंही ऑडिट झालेलं नव्हतं अशी माहिती तुर्तास तरी समोर येते. तर 7 ते 8 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. मात्र रेस्क्यू ऑपरेशन कधी होणार, रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी प्रशासन या ठिकाणी कधी येणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जे पर्यटक वाहून गेले त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी यांनी यावेळी त्यांच्याकडे धाव घेतलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन त्यांनी प्राथमिक आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून इंद्रायणी नदीवरील हा पूल आहे जो कोसळला आहे आणि हा पूल कोसळल्यानंतर तिथल्या स्थानिकांनी आणि या पर्यटकांच्या नातेवाईकांनी या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली आहे. कुठल्याही प्रशासनाची किंवा रुग्णवाहिकेची वाट न बघता त्यांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. या घटना दिवसेंदिवस घडत असतात. पावसाळा सुरू झाला की पूल पडण्याच्या किंवा रस्ता खचण्याच्या, दरडी कोसळण्याच्या घटना घडत असतात. मात्र जोपर्यंत कुठली अघटित घटना घडत नाही, जीवितहानी होत नाही तोपर्यंत शासनाला देखील जाग येत नाही. कुठलाही आदेश देण्यासाठी शासन दुर्घटनेची वाट का पाहत आहे हा तर खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.